नमस्कार मित्रांनो, मी amitmalgave, आपण पाहत आहे जोडधंदा business idea channel. मित्रांनो, येत्या पावसाळ्यातील परिस्थिती पाहता शासनाच्या माध्यमातून लाभार्थ्यांना वाटप केले जाणारे जे काही जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे धान्य आहे हे ॲडव्हान्स स्वरूपामध्ये एकत्रितपणे वाटप करायला 30 जून पर्यंत मंजुरी दिलेली आहे. 30 जून पर्यंत लाभार्थ्यांना पुढील 2 महिन्याचे रेशन हे आगाऊ स्वरूपामध्ये दिलं जात आहे. परंतु या रेशनचे वाटप केलं जात असताना किंवा वाटप केल्यानंतर बरेच सारे गैरप्रकार घडत आहेत आणि याच्याबद्दलच्या तक्रारी किंवा याच्याबद्दलच्या सूचना, याच्याबद्दलची माहिती पुरावे हे शासनाला प्राप्त होत आहेत, जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना प्राप्त होत आहेत. मित्रांनो, बऱ्याच साऱ्या जिल्ह्यामध्ये असम रेशन वाटप झाल्यानंतर तात्काळ ते आगाऊ स्वरूपामध्ये मिळालेल रेशन एकत्रितपणे मार्केटमध्ये खुल्या बाजारामध्ये अवैध पद्धतीने विक्री केली जात आहे. बरंच सारं राशन हे राशन दुकानामधून उचललं केलं जात नाही आणि त्या दुकानदाराच्या माध्यमातून त्याची अवैध प्रकारे विक्री केली जाते. आणि अशा प्रकारच्या आलेल्या तक्रारीच्या पार्श्वती आता पुरवठा विभागाच्या माध्यमातून काही पावलं उचलायला सुरुवात केलेली आहे. मित्रांनो, जर एखाद्या रेशन धारकाच्या असम रेशन अवैध पद्धतीने विक्री करताना किंवा त्याच्या संदर्भातील माहितीसह पकडण्यात आलं तर त्या लाभार्थ्याचे रेशन कार्ड हे बाद केलं जाणार आहे, बंद केलं जाणार आहे, त्याच्यावरती कारवाई केली जाणार आहे. आणि जर असे अनेक लाभार्थी असतील, दुकानदार असतील तर त्यांच्या दुकानावरती सुद्धा एक गंभीर स्वरूपाची कारवाई केली जाणार आहे. अशा प्रकारचे आता जे काही प्रेस नोट आहेत ते जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांच्या माध्यमातून काढण्यात आलेले आहेत आणि याच्या संदर्भातील शोध मोहीम किंवा त्याच्या संदर्भातील जे काही इतर तपासणी आहेत, चौकश आहेत ते आता जिल्हा पुरवठा विभागाच्या माध्यमातून सुरू करण्यात आलेले आहेत. तर मित्रांनो, अशा प्रकारची आपण व्हिडिओमध्ये माहिती घेतली आहे, तुम्हाला कशी वाटली कॉमेंट करून नक्की कळवा. धन्यवाद.